नमस्कार मंडळी, तर आज आपण गव्हाचे पीठ न वापरता अख्खा गहू तुपामध्ये परतून भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असलेली एक पौष्टिक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अगदी आवडीने खातील अशी रेसिपी बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी 1 वाटी गहू घेतलेला आहे. तर गहू तुम्ही कोणताही वापरू शकता, तुमच्या घरामध्ये जो गहू असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात आधी आपण हा गहू ओल्या फडक्याने पुसून घेऊया, म्हणजे यावर काही धूळ माती लागलेली असेल तर ती निघून जाईल. त्यासाठी इथे मी कॉटनचं ओलं करून फडकं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गहू घालायचे आणि छान असे पुसून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे गहू मस्त असे पुसून झालेले आहेत, हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं छान वितळलं की यामध्ये आपल्याला हे गहू घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे गहू छान असे चॉकलेटी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. छान असा सोनेरी रंग आलेला आहे. हे गहू आपल्याला आणखीन थोडेसे परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. छान असा चॉकलेटी रंग आलेला आहे. आपले हे गहू छान असे परतून झालेत, काढून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण गहू घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर हे काप आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं देखील छान असं हलक्या सोनेरी रंगावर परतून झालेलं आहे, काढून घेऊया. त्यानंतर 10 ते 12 खारका घेतल्या, फोडून त्यामधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत, यामध्ये घालूया. तर या देखील आपल्याला 2 मिनिटं छान अशा तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या खारका देखील तुपामध्ये छान अशा परतून झालेल्या आहेत, ह्या देखील काढून घेऊया. त्यानंतर 15 ते 20 बदाम घेतलेले आहेत, हे देखील आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले बदाम देखील छान असे खरपूस परतून झालेले आहेत, हे देखील काढून घेऊया. त्यानंतर 15 ते 20 काजू घेतलेले आहेत, हे देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. तर इथे आपले काजू देखील हलक्या सोनेरी रंगावर परतून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर इथे मी 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत. आता हे देखील आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे आपले मखाणे सुद्धा परतून छान असे कुरकुरीत झालेले आहेत, हे बघा, हे देखील काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला छान असे 2 मिनिटं भाजून घ्यायचे. 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपले तीळही छान असे खरपूस भाजून झालेले आहेत, हे देखील काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. फक्त काजू आणि बदामी बाजूला ठेवलेले आहेत, कारण याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमधून याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य छान असं थंड होतंय तोपर्यंत आपण काजू आणि बदामाचे तुकडे करून घेऊया. तर इथे आपले काजू आणि बदामाचे असे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत, हे बघा. आणि इकडे आपलं साहित्य सुद्धा छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आपलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य ताटामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर हा गूळ आपल्याला यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आता याला पुन्हा आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गूळ सगळ्या साहित्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे, एकजीव झालेला आहे. पुन्हा आपल्याला हे सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर काजू आणि बदामाचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण औषधी गुणधर्म असलेले पौष्टिक असे लाडू बनवतोय. मिश्रणही आपलं तयार आहे. लाडू वळायला घेऊया. हे बघा, मस्त असा लाडू आपला वळला गेलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे आपले सगळे लाडू छान असे वळून झालेले आहेत. खाताना थोडेसे चुरचुरीत लागू शकतात कारण आपण यामध्ये गहू घातलेला आहे, पण चवीला एकच नंबर आहेत आणि तितकेही पौष्टिक आहेत. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.